सरलोट हाताच्या बोटावर मोजण्या इतकं पण अशी माणसं नाही आहेत. आणि मला अभिमान आहे, I proud to say that ही सगळी माणसं त्या कॅटेगरीतली आहेत जे त्या गुणवानांना शोभतात पण, त्यांना कौतुक पण करतात, त्यांचं अभिनंदन पण करतात. मला इथे अतिशय खुश पण आहे. शतकापूर्वी स्वामी विवेकानंद म्हणाले होते, "He came, he saw and he conquered." Swami Vivekananda त्यावेळी ते म्हणाले होते की उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरानी मोदत. उठा, जागे व्हा आणि कामाला लागा, कारण पवित्र अशा वरानी तुम्ही मुळातच प्रेरित आहात. जय हिंद.
ग्रॅफाईट पेन्सिल स्केच त्यांना भेट देण्यात आलेले होते. अं, खूप छान मारुतीजींचं काम आहे आणि इतक्या कमी वयामध्ये आपल्या सामाजिक जबाबदारीची त्यांना जाणीव आहे. अनेक गरजवंतांना त्यांनी न्याय मिळवून दिला आहे. फौजदारी प्रकरणामध्ये ते अतिशय निष्णात आहे. संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील राजी संभाजी नगर from last four years. In this program, she trained youth in healthcare sector. They give them two months training हासिल की है और अब नोबल अवार्ड की जो हकदार है डॉक्टर सलीम सलीम लाहोर. आपण आपले शिक्षण मुंबई विद्यापीठातून पूर्ण केले असून छत्रपती संभाजीनगर येथील महा आपण सहसचिव आहात आणि या महर्षी वाल्मिकी प्रतिष्ठानच्या वतीने आपण मुलींसाठी कन्यादान योजना सुरू करून अनेकांना महाविद्यालयाच्या गुणवत्ता विभागाचे समन्वयकही ते राहिलेले आहेत. सध्या ते वसंतराव नाईक शिक्षण प्रसार मंडळाचे सचिव म्हणून संस्थेचे कार्य उच्च पातळीवर नेत आहे.
होईल ना, दोन मिनिट थांब.
रेडी.
येस.
काय सांगाल मॅडम, आजच्या पुरस्काराविषयी आपण प्रमुख पाहुणे म्हणून
अ, नमस्कार, माझं नाव सीमा कुलकर्णी आणि ग्लोबल ह्युमन राईट्स ट्रस्टचा आज जो उपक्रम होता, अवॉर्ड फंक्शन होतं, त्यासाठी मला इथे इन्व्हाइट केलं गेलं होतं आणि छान वाटतंय मला. खरं तर इतक्या छान उपक्रमाचा मी भाग आहे. अ, आज मला एक माणूस म्हणून एक एक छान वेगळा एक्सपिरियन्स घ्यायला मिळाला, कारण काय होतं, कलाक्षेत्रात काम करताना युजली आम्ही जर प्रोग्राम्स अटेंड करतो तर तिथे तीच ठराविक लोक असतात अ, कलाक्षेत्रातली. सो वेगळं काही कळत नाही. सो इतकी लोकं कार्यरत आहेत, इतकं छान काम केलं जातं आहे, हे सगळं इथे आल्यानंतर मला ते अ, सगळं जाणून घेता येतं आहे, छान वाटतं आहे. आणि ह्या लोकांचं, ही जी टीम आहे, यांचं खरंच कौतुक वाटतं आहे, कारण आत्ता जगात सगळ्यांना आपलं आपलं पडलेलं आहे, कुणी कोणाचा विचार करत नाही आहे. पण तरीसुद्धा ह्या लोकांची ही मानसिकता आहे की जी लोकं चांगलं काम करतात त्यांना आपण अप्रिशिएट करूया आणि अवॉर्ड्स देऊया. आणि मला असं वाटतं आपण इतकं काम करत असतो, इतकी धावपळ करत असतो, पण आपल्याला कौतुकाची थाप म्हणतात ना किंवा अप्रिसिएशन फार महत्त्वाचं असतं, कारण तीच गोष्ट आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी एनर्जी देते. सो छान वाटलं मला, छान एक्सपिरियन्स होता आणि असंच काम करत राहूयात आणि मला यांचा हिस्सा व्हायला नक्कीच आवडेल. Thank you so much.
पुढील पुढील मालिका, चित्रपट कोणता येणार आहे काही?
आत्ता मी अ, सावली होईन सुखाची ही मालिका माझी ऑफेअर झाली, म्हणजे आता त्याचा अ, नवीन पर्व सुरू झालं आहे. पहिल्या पर्वामध्ये मी त्यात लीड ॲज अ लीड काम करत होते आणि आता काही प्रोजेक्ट्स आहेत पुढे, दोन मराठी सिनेमे आहेत. आता त्याचं काहीच डिस्क्लोज करता येत नाही, पण ते रिलीजला आहेत. आणि मी स्वतःचं क्लोदिंग ब्रँड पण सुरू करते, सो त्याच्यावर मी आता काम करते.
ओके.
एक photo.
G S R T महाराष्ट्राचा राज्याध्यक्ष.
सर, आज ग्लोबल ह्युमन राईट्स ट्रस्टच्या वतीने वेगवेगळे पारितोषिक अ, वितरण करण्यात आले, काय सांगाल त्याबद्दल?
ग्लोबल ह्युमन राईट्स ट्रस्ट ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असते. समाजामध्ये आपण जेव्हा वावरत असतो त्यावेळी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप लोक उत्कृष्टपणे काम करत असतात, परंतु त्यांना त्यांच्यापर्यंत कोणी त्यांच्या पाठीवर थाप मारण्यासाठी कोणी पोहोचत नाही. अशा व्यक्तींना आम्ही महाराष्ट्रभर, देशभर, वेगवेगळ्या राज्यामध्ये शोधून आम्ही त्यांच्यावर वेगवेगळे अवॉर्ड त्यांना प्रदान करून त्यांच्या पाठीवर शाबासकी देत असतो. आणि या आजचा जो कार्यक्रम होता तो वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज जसं की आरोग्य आहे, शिक्षण आहे, समाजसेवा आहे, स्पोर्ट्स आहे, कला आहे, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंतांना आपण डॉक्टरेट ही पदवी देऊन सन्मानित केलेला आहे. या पदवी प्रदान करण्याचा उद्देश हा आहे की या व्यक्तींना बघून समाजातील इतर व्यक्तींनासुद्धा उत्साह निर्माण व्हावा आणि ताकद मिळावी की आपण तरी आपण पण काही समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, ही त्यामागची भावना आहे.
नाही, आता हे पुरस्कार देताना त्यांची निवड कशी केली आणि त्याच्यासाठी काही ज्युरीचं पॅनल वगैरे होतं?
यामध्ये आम्ही नॅशनल कम कमिटी आहे, सात लोकांची कमिटी असते. ते प्रत्येक आम्ही रिकमेंड सेंट्रल आणि कमिटी स्क्रुटनाइज करून पुढं ते अप्रुव्हल, त्यानंतर आपण स्टेट ही पदवी लोकांना प्रदान करत असतो.
आज किती जणांना प- पदवी प्रदान
आज जवळपास वीस लोक पदवी प्रदान केलेली आहे.
आणि इतर सामाजिक पुरस्कार केले?
कारण नो आहे, तर नोबेल हे आपण पंधरा लोकांना प्रदान केलेले आहे.
अ, हे महाराष्ट्रातले होते का
किती वर्ष
हे देशातल्या सर्व राज्यातले, जसं की तेलंगणा आहे, ता तामिळनाडू आहे, केरला आहे, जम्मू काश्मीर आहे, दिल्ली आहे, जयपूर आहे, अशा सगळ्या स्टेटमधून इथं लोक आलेले आहेत.
पूर्ण?
केव्हापासून सुरू आहे?
याच्या आधी कुठं कुठं पुरस्कार दिलेले आहे?
या अगोदर श्रीनगर मॅडमच्या अध्यक्षतेखाली हैदराबादमध्ये, तेलंगणामध्ये, जयपूरमध्ये अशा ठिकाणी कार्यक्रम झालेले आहेत.
काय आव्हान करसाल तुम्ही?
मी आव आव्हान सर्व जनतेला आणि आपल्या माध्यमातून सर्व अवॉर्डींना हे आवाहन करेन की आपण खूप चांगल्या प्लॅटफॉर्मबरोबर जॉईन झालेला आहात. समाजसेवा, आपण तर पैसे खूप कमवतो, पैसेवाले खूप लोक आहेत, गादीखाली पैसे घेऊन झोपणारे लोक आहेत, पण त्यांच्याकडे दानत नाही आहे. तसेच खूप हुशार लोक आहेत, तर विद्वान आहेत, पण त्यांना फुकट शिक्षण, कुणाला मार्गदर्शन करायची इच्छा नाही आहे. पण मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण आपल्याकडे जी काय आहे, फक्त पैसा हेच आपण दान करू शकत नाही. आपण ज्ञानार्जन, ज्ञान पण ज्ञान दान केलं, शिक्षण दान केलं, हे खूप मोठं कार्य आपल्या हातातून घडू शकतं. आपण कुठं फिजिकल अटेंडन्स देऊन की एखादं जसं व वृक्षारोपण असतं, तिथं तुम्हाला काही पक्ष द्यायची गरज पडत नाही, पण तुम्ही वृक्ष वृक्षारोपण करण्यासाठी फिजिकल तुम्ही अटेंडन्स तिथं लावली तरी तो तुमचं खूप मोठं सामाजिक कर काम होतं. धन्यवाद.
नमस्कार, मी साईनाथ मारुतराव चंदापुरे, डॉक्टर या डॉक्टरेट होनरेट डॉक्टरेट या अवॉर्डसाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि माझं qualification M S C, M Ed, L L B आणि माझं पी एच डी चालू आहे. आणि मला आज जो G H R T global human right trust विश्व मानव अधिकार आयोग यांच्यातर्फे हा होनरी डॉक्टरेट मानद डॉक्टरेट अवॉर्ड मिळाला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मी महाराष्ट्र शासनासाठी ई कंटेंट दीक्षा ॲप निर्मितीसाठी काम करतो, भोपाळसाठी मी काम करतो. त्यानंतर मला क्रांती महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार पाच सप्टेंबर रोजी मुंबई येथे देण्यात आलेला आहे. मला एकूण आत्तापर्यंत चाळीस अवॉर्डनी पुरस्कृत कर करण्यात आलेलं आहे. यानंतर माझं जे काम आहे ते माझ्या हातांनी जवळपास आत्तापर्यंत एकवीस विद्यार्थी एम बी बी एस प्रवेशास पात्र झालेले आहेत आणि मी विविध अपंग मुलांसाठी सुद्धा काम करतो. ज्या समाजातील वंचित घटक आहेत त्यांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी काम करतो. जे शालाबाह्य विद्यार्थी आहेत त्यांना शोधून शिक्षण प्रवाहात आणून त्यांना नोकरीपर्यंत लागण्यापर्यंत मी मदत करतो आणि या माझ्या कार्याची दखल घेऊन आज मला इथे मानद डॉक्टरेट या अवॉर्डनी सन्मानित करण्यात आलं, त्याबद्दल जी एच आर टीचे मी आभार मानतो. ग्लोबल ह्युमन राईट ट्रस्ट या संस्थेने माझा जो सन्मान केलेला आहे त्याबद्दल या ट्रस्टचे आभार मानतो. धन्यवाद.
शासनाने आतापर्यंत तुम्हाला किती चाळीस पुरस्कार दिले, कोणत्या कोणत्या स्वरूपाचे कोणत्या कोणत्या स्वरूपाचे पुरस्कार?
हां, आतापर्यंत मला हां म्हणजे काही रोख रक्कम आहे, काही गोल्ड मेडल आहे, त्यानंतर काही प्रमाणपत्र आहेत. मी अविरतचा राज्यतज्ञ मार्गदर्शक आहे. शासनाच्या कोणत्याही ट्रेनिंगचा मी राज्यतज्ञ मार्गदर्शक आहे. अविरत असेल, ए एल पी असेल, सायन्स किट असेल, त्यानंतर टी ओ टी आता जे लोणावळ्याला ट्रेनिंग झालेलं आहे ते मी लोणावळ्याला घेऊन यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्ह्याला ट्रेनिंग दिलेलं आहे. अशा विविध ट्रेनिंग घेऊन मी महाराष्ट्र शासनाचं काम करतो.
सर, तुम्हाला पुरस्कार मिळाले, आता तुमची जिम्मेदारी वाढली का आता कमी झाली सर?
नाही नाही आता माझी जिम्मेदारी वाढली. आता दुप्पट वेगाने आम्हाला काम करावं लागणार आहे. शाळेच्या वेळाच्या व्यतिरिक्त जवळपास अंधार पडेपर्यंत सुद्धा आणि कधीकधी शालाबाह्य विद्यार्थी शोधण्यासाठी आम्ही सुट्ट्यांच्या दिवसामध्ये सुद्धा फिरत असतो.
सर, आतापर्यंत किती शालाबाह्य विद्यार्थ्यांना तुम्ही
आत्तापर्यंत जवळपास एकशे तीस शालाबाह्य विद्यार्थ्यांना मी शोधून काढलेलं आहे.
कोणत्या कोणत्या ह्याच्यात?
ते याच्यामध्ये येतात म्हणजे साखर शाळा, साखर म्हणजे ऊसतोड कामगारांची जे मुलं येतात ते मुलं जे आहेत किंवा वीटभट्टीसाठी काम करायला जाणारे जे आहेत त्यांचे जे मुलं आहेत ते अर्ध्यामधून शाळा सोडून जातात. त्यांचं फक्त नाव असतं. तर आम्ही आमच्या माझ्या राहत्या गावापासून दोन कारखाने जवळ असल्यामुळे मी तिथे जाऊन त्यांना जास्तीचं अध्यापन करतो.
सर, शाळाबाह्य मुलं शाळाबाह्य का होतात हे कारण काय शोधायचा प्रयत्न?
शालाबाह्यमुळं त्यांच्या परिस्थितीमुळे शालाबाह्य होतात, कारण त्यांच्या आईवडिलांचा जो उपजीविकेचा भाग असतो त्या उपजीविका करताना त्यांना अडचण निर्माण होते. मग आपल्या मुलांना जिवंत राहण्यासाठी त्यांचं पोट भागलं पाहिजे, त्यांची उपजीविका भागली पाहिजे, म्हणून ते त्यांना सोबत कामाला घेऊन जातात.
माझं नाव ज्योती प्रजापती. अ, मी सध्या प्रथम एज्युकेशन फाउंडेशनमध्ये ॲज अ सेंटर हेड म्हणून कार्यरत आहे. आमच्या संस्थेद्वारे आम्ही अ, सोडून दिलेल्या मुलांना किंवा असे असे जे स्टुडंट असतात ज्यांना काहीतरी आयुष्यामध्ये करायचं आहे पण त्यांच्याकडे पैसा नाही, पुरेसा पैसा नाही, आम्ही त्यांना दोन महिन्याचा शॉर्ट टर्म कोर्स देतो आणि त्या कोर्सनंतर आम्ही तो कोर्सही विनामूल्य आहे. तो कोर्स दिल्यानंतर आम्ही त्यांना जॉब प्लेसमेंट पण देतो. प्लेसमेंटमध्ये तर माझ्या कार्यकालामध्ये अ, मागच्या पाच वर्षामध्ये जवळपास साडेपाचशे विद्यार्थ्यांना आम्ही मोफत ट्रेनिंग दिली आहे. त्यांचा राहणं पिण्याचा खर्च पण आम्ही केला आहे. त्यानंतर ते आता अ, पाचशे विद्यार्थ्यांपैकी एटी पर्सेंट विद्यार्थी मागच्या पाच वर्षापासून रिटेन आहेत.